माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
एकीकडे लाडकी बहीण योजना महिलांना आर्थिक बळ देत असल्याने योजनेचं कौतुक होत असताना, तर दुसरीकडे या योजनेतून महिलांना मिळणाऱ्या पैशांची मागणीही काही दारुड्या नवऱ्यांकडून महिलांना होत आहे. त्यातूनच घरगुती कलहही निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. solapur जिल्ह्यातील माढ्यामध्ये अशीच एक घटना घडली असून या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. लाडक्या बहिणीचे पत्नीचे खात्यामध्ये आलेले पैसे पतीने दारूवर उडवल्याचा प्रकार समोर आला. विशेष म्हणजे महिलेनं पतीला जाब विचारताच पतीने बायकोवरच कोयत्याने हल्ला केल्याची धक्कादायक घटना माढा तालुक्यात घडली आहे. पत्नीच्या लाडक्या बहीण योजनेच्या पैशावर पतीने डल्ला मारला. पत्नीच्या बँक खात्यातून परस्परपणे लाडक्या बहीण योजनेचे पैसे काढून दारूवर खर्च केले. त्यामुळे पत्नीने याबाबत जाब विचारताच पतीने पत्नीवर चक्क कोयत्याने हल्ला केल्याची फिर्याद पोलिसांमध्ये दाखल झाली आहे. माढा तालुक्यातील लोणी गावातील ही घटना असून पती आणि सासूवर आरोप करण्यात आले आहेत. पीडित पत्नीच्या फिर्यादीवरून पती आणि सासूवर कुर्डुवाडी पोलिसांमध्ये 326 कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे व या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.